मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. श्रीराम. जो माणूस आपले कर्तव्य कर्म करीत अखंड परमेश्वराचे नाव घेत असतो त्याच्या मनात कोणत्याही वासना येत नाहीत किंवा आल्या तरीही तो गरज व चैन यातील फरक नक्की ओळखतो. तोच परमेश्वराला अधिक आवडतो असा सोपा अर्थ सांगता येईल या श्लोकाचा. आपल्याला सगळ्यांना सतत फक्त सुखच हवं असतं. त्रास अडचणी कोणालाच नको असतात आणि सतत उद्याची चिंता आपण करत बसतो. समर्थ रामदास स्वामींनी मनाचे श्लोक ही जशी रचना आहे तशीच करुणाष्टकेही समर्थांनी रचली आहेत. समर्थ त्यात म्हणतात, सुख सुख म्हणता आहे दुःख ठाकून आले, भजन सकल गेले चित्त दुश्चित झाले, भ्रमित मन कळेना हीच ते आकळेना, परमकठीण देहो देह बुद्धी गळेना. वस्तूंच्या माध्यमातून मिळणाऱ्या सुखामागे म्हणजेच भौतिक सुखामागे धावून आपण अधिकाधिक असमाधानीच कसे होतो कसं ते सांगते. एक गोष्ट ऐक. एका गावात एक श्रीमंत सावकार राहत होता. भरपूर संपत्ती त्याने जमा केली होती, पण तो सतत काळजी करत असे. त्यामुळे त्याला नीट जेवणही जात नसे, रात्रभर झोपही लागत नसे, दिवसभर तो अस्वस्थ असे. जो भेटेल त्याला विचारत असे, मी सुखी कधी होईन? गावातील लोक आपापसात म्हणत, एवढा बख्खळ पैसा गाठीशी बांधला आहे तरी हा सुखी नाही, कसं होणार याचं? सुखाचा शोध घ्यायचाच असा निश्चय करून हा सावकार घराबाहेर पडला. वाटेत तो बऱ्याच जणांना विचारत होता, मला सुख कुठे मिळेल? एका माणसाने त्याला सांगितले, पुढच्या गावातल्या मंदिरात एक साधू असतात, ते सांगतील नक्की. झालं. आता सावकार त्या साधूंकडे आला आणि म्हणाला, माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे, अगदी सात पिढ्या बसून खाऊ शकतील तरीही मला सुख नाही. माझ्या सात पिढ्यांची मला काळजी नाही, पण त्यानंतर आठव्या पिढीचं कसं होणार या विचाराने मी दिवस रात्र बैचैन असतो. मला नीट जेवण जात नाही का रात्रीची नीट झोप येत नाही. काय करू, तुम्हीच सांगा काहीतरी. साधू महाराज हसले आणि म्हणाले, माझं आधी एक काम कर, मग मी तुला या अडचणीतनं सोडवतो. समोर जो डोंगर दिसतो ना, त्या डोंगरावर एक म्हातारी आजी एका झोपडीत राहते. तिलाही तांदूळाची पिशवी नेऊन दे, मग मी तुला सुखी होण्याचा उपाय सांगतो. सावकाराने पिशवी उचलली आणि डोंगराच्या दिशेने चालू लागला. थोड्या वेळानंतर डोंगर चढून आजीच्या झोपडीपाशी आला. ही झोपडीसुद्धा अगदी मोडकळीस आलेली होती, पण आतून मात्र भजनाचा आवाज येत होता. सावकार आत जाताच आजीबाईंनी विचारले, का रे बाबा, काय हवंय? सावकार म्हणाला, मला काही नको, माझ्याजवळ सर्व काही भरपूर आहे, पण खालच्या मंदिरातल्या साधू महाराजांनी हे तांदूळ तुम्हाला दिले आहे, ते द्यायला आलोय.
आजी शांतपणे म्हणाली, मी हात पसरले होते का कोणापुढे तांदूळासाठी? मी मागितले नव्हते तांदूळ कोणाकडे. माझ्या शेताच्या छोट्याशा तुकड्यात जेवढं पिकतं तेवढं मला भरपूर आहे. ज्याने दिलं त्या साधूला सांग, दोन दिवस पुरतील एवढे तांदूळ आहेत माझ्याकडे, हे काही मला नको. यावर अतिशहाणपणा करत सावकार म्हणाला, ग आजी, दोन दिवसानंतर लागतीलच ना तुला तांदूळ, त्यासाठी घे ठेवून. आजी देवाला हात जोडून म्हणाली, दोन दिवसानंतरच्या तांदूळाची चिंता मी नाही करत. आणि साधू महाराजांना सांग, तुम्हीही करू नका. माझा श्रीराम माझी काळजी घ्यायला आणि माझ्या पोटाची सोय पाहायला समर्थ आहे, सक्षम आहे. तुम्ही कोणी नसत्या चिंता करू नका. ही पिशवी घेऊन जा परत. आता सावकार परत साधू महाराजांकडे आला आणि निमूटपणे पिशवी ठेवून चालू लागला. साधूंनी हाक मारली, अरे तुला चिंता दूर करायचा उपाय हवा आहे ना, निघालास कुठं? सावकार म्हणाला, साधू बुवा, मला माझा उपाय सापडला. तिसऱ्या दिवशीच्या भुकेची काळजी न करणारी आजी कुठे आणि मी माझ्या न पाहिलेल्या आठव्या पिढीची काळजी करत आहे. माझी चूक मला समजली. आजी जर कष्ट करून खात असेल तर माझ्याही मुलानातवंडांनी घरातल्यांनी कष्ट करून स्वतःचे पोट भरायला हवे. असा ऐतखळूपणा चुकीचा आहे. चुकत होतो मी, क्षमा करा. म्हणजेच या गोष्टीतल्या सावकाराला भ्रम झाला. माया ममतेमुळे, अस्वस्थ मनामुळे त्याला चांगले वाईट ठरवता येईना. मनाची ताकद जशी आवश्यक आहे तशी शरीराचीही ताकद आवश्यक आहे हे पुन्हा पटवून देण्यासाठी शेवटच्या ओळीत समर्थ मारुतीरायांचा उल्लेख करतात. मनाचे धारिष्ट्य असेल तर कोणत्याही प्रसंगातून आपण सावरू शकतो. कठीण प्रसंगी योग्य निर्णय घेऊ शकतो. मारुतीरायांचा पराक्रम, त्यांचा विनम्र स्वभाव, श्रीरामांवरती अलोट भक्ती, बुद्धिचातुर्य अशा अनेक गुणांचे महत्त्व आपल्याला पटावे आणि ते गुण अंगी येण्यासाठी आपण प्रयत्न करावे यासाठीच समर्थ मारुतीरायांचे उदाहरण देतात. जय जय रघुवीर समर्थ.